आणि मित्रांनो, हे क्रेन आलेले आहे, पोलीस डिपार्टमेंट आहे आणि जे ट्रॅव्हल्समध्ये अपघात झाला त्यांचे नातेवाईक इथं आहेत. म्हणजे सोनं, मोबाईल बिबाईल काय पडलं का, कोणीही तुळजापूरचा नागरिक इथं अजिबात मध्ये गेला नाही. बरोबर साहेब, मध्ये कोण गेलं ना? हां, ह्यांच्या नातेवाईक मित्रांनो, पुण्याची ट्रॅव्हल्स आहे. हे तुळजापूरवासियांचे सहकार्य आहे की मध्ये कुणीही, कारण की असा अपघात झाला की चोरी मारी किंवा उचला उचली होऊ शकते. ही मला तुळजापूरचा अभिमान आहे की कुणीही मध्ये गेलं नाही, मदत कार्य सर्वांनी केलं. सर्व तुळजापूरवासियांचे आभार आहे. हे बघू शकता, ट्रॅव्हल्समध्ये जे काय पडलं असेल वस्तू वगैरे ह्याने बघितलेले आहेत, कुणीही हात लावला नाही. आणि मित्रांनो, तुळजापूर घाटामध्ये जे प्रचंड मोठा अपघात झालेला आहे, आता क्रेन इथं आणलेली आहे, बघू शकता देसाई क्रेन. आणि घाट इथं खाली काय कोण जखमी वगैरे आहे का हे बघणं चालू आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात सामान वगैरे पडलेलं आहे इथं बघू शकता मित्रांनो. सन्माननीय पोलीस डिपार्टमेंट आहे इथं, पोलीस डिपार्टमेंटनं तात्काळ मदत कार्य केलेलं आहे मित्रांनो. आणि दोन क्रेन मागवलेले आहेत. खाली कोणी जखमी वगैरे कोण आहे का हे बघत आहेत. लहान लेकरू कोणी जखमी.
थांबा जरा, त्यांनी करते ती बरोबर, त्यांचे त्यांचे आयडिया असते.
मित्रांनो, हे तुळजापूर घाटातलं भयानक दृश्य आहे इथं बघू शकता आपण. भीषण अपघात, तुळजापूरचा घाट हा अपघात प्रवण आहे पूर्ण. इथं काळजी घेणं गरजेचं आहे. हायमास्ट लावणं.